बाकीचे जे दोन त्यांचे सहकारी आहेत त्यांची नॉर्मल डिलिव्हरी कधीच झाली नाही. खरं का? त्यांची नॉर्मल डिलिव्हरी कधीच झाली नाही किंवा ते वांझच आहेत. मी पक्षाचा बाप जन्मदाता समोर बसलाय तुमच्या वास व्यासपीठावर आणि तुम्ही म्हणताय मी राष्ट्रवादीला जन्म दिला. ही भूमिका अजित पवारांना कळत नसेल तर ते रेम्या डोक्याचे आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्चस्वाच्या संघर्षावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी अजित पवारांवर चांगलीच जोरदार टीका केली. अजित पवारांनी स्वतःला खरा राष्ट्रवादी नेता म्हणणं हास्यास्पद असल्याचं सांगत राऊतांनी त्यांना रेम्या डोक्याचं असं संबोधलं. राऊत म्हणाले, एकनाथ शिंदेप्रमाणे अजित पवारांनी स्वतःला पक्षाचा खरा नेता म्हणण्याचा दावा केला, पण शिंदे कधी म्हणाले नाहीत की मीच बाळासाहेब. मात्र अजित पवार म्हणतात की मीच खरी राष्ट्रवादी. त्याचवेळी ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तोच माणूस मंचावर बसलाय आणि तुम्ही म्हणताय की मी राष्ट्रवादीला जन्म दिला. ही भूमिका जर त्यांना कळत नसेल तर ते रेम्या डोक्याचे आहे, असं म्हणत संजय राऊतांनी अजित पवारांचा चांगला समाचार घेतला.
काल फडणवीस यांनी एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की आमच्या तिघांचं एकमत नाही झालं एखाद्या विषयावर, तर आम्ही तो प्रश्न स्थगित घेतो, निर्णय घेतला अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. आणि दुसरं त्यांनी सांगितलं की तीन पक्षाचं सरकार असल्याने नॉर्मल डिलिव्हरी होत नाही, वेळ लागतो, तर याचा राज्यकारभारावर काय परिणाम होतो?
बाकीचे जे दोन त्यांचे सहकारी आहेत त्यांची नॉर्मल डिलिव्हरी कधीच झाली नाही. खरं का? त्यांची नॉर्मल डिलिव्हरी कधीच झाली नाही किंवा ते वांझच आहेत, त्यांची डिलिव्हरीच होणार नाही. पण भारतीय जनता पक्षाला दुसऱ्यांची पोरं खेळवायचा हौस आहे. ही दुसऱ्यांची पोरं पाळण्यात घेऊन ते माझी पोरं म्हणून जे सांगतात तरी त्यापासून दूर राहिलं पाहिजे. आणि टेस्ट ट्यूब बेबी वगैरेचा जे आहे ना काहीतरी त्याचा वापर करून काय होतंय काय बघायला पाहिजे, बाकी काय बघणार नाही. अजित पवार हे शरद पवार यांचा पक्ष पळून घेऊन गेलेले आहेत अमित शहाच्या मदतीनं. मी नेहमी एक कौतुक करतो दोन लोकांचं, राज ठाकरे आणि नारायण राणे. की नारायण राणे यांनी पक्ष सोडला, स्वतःचा पक्ष स्थापन केला. माझी शिवसेना ही मीच खरा शिवसेना प्रमुख हा दावा नारायण राणे यांनी कधी केला नाही. त्यांना पक्ष चालवायला जमलं नाही, ते दुसऱ्या पक्षात गेले आणि त्यांनी राजकारण सुरू केलं. राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष काढला. त्यांचे आमचे मतभेद तेव्हा झाले, पण त्यांनी स्वतःचा पक्ष काढून एक राजकारण केलं. एकनाथ शिंदेप्रमाणे त्यांनी माझी शिवसेना खरी आणि मीच बाळासाहेब ठाकरे हे सांगितलं नाही. एकनाथ शिंदे सांगतायत, जे अजित पवार सांगतायत की मीच खरा, मी पक्षाचा बाप जन्मदाता समोर बसलाय तुमच्या वास व्यासपीठावर आणि तुम्ही म्हणताय मी राष्ट्रवादीला जन्म दिला. ही भूमिका अजित पवारांना कळत नसेल तर ते रेम्या डोक्याचे आहेत.